नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग भ्रामकाचे निसंगे जैसे लोहो वेढा रिघे तैसी ईश्वर सत्ता योगे चेष्टती भूते. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1311. हा सारा विश्वाचा विशाल पसारा आणि त्यातले नाना प्रकारचे पदार्थ, त्या त्या पदार्थाचे विशिष्ट गुणधर्म आणि त्या गुणधर्मानुसार होणारे त्यांचे विविध व्यापार, त्या त्या पदार्थांच्या गुणधर्माचे ते ते परिणाम तसेच होत राहणार. विश्वाचा हा सारा व्यापार एका घालून दिलेल्या सूत्रानुसार कसा चालत राहिलेला आहे हे स्पष्ट करताना ज्ञानदेव अनेक उदाहरणं घेतात. त्यातली काही अगदी साधी तर काही मोठी सुंदर आणि आल्हाददायक आहेत. ज्या पदार्थाचे जे काही स्वरूप असेल त्याप्रमाणे त्याचा व्यापार घडत राहणार. गवत असेल तर तिथं गवताचा धर्म आढळणार. सुताची गुंडी असेल तर ती सुताचीच असणार. बालक अजाण असतं, त्याला पाण्यात पडलेलं आपलं प्रतिबिंब म्हणजे आपणच असं वाटणार. समुद्र आणि चंद्र यांचा संबंध आला तर त्याचा परिणाम त्यांच्या गुणधर्मानुसार व्हायचा तो होणार. एक चंद्र आकाशात उदय पावला की समुद्राला अपार भरती येते, तर दुसरीकडं सोमकांतमणी पाझरू लागतो आणि त्याचवेळी चंद्रविकासी कमलिनी असते, तिचा सारा संकोच दूर होतो, ती उमलू लागते. असा हा सारा सृष्टीतला पदार्थाचा व्यापार व्यवहार परमेश्वरी शक्तीनं घालून दिलेला. हे सारं जितकं अचेतन सृष्टीला लागू आहे तितकंच सचेतन प्राणीमात्रांच्या बाबतीतही खरं आहे. अर्जुनही त्याला अपवाद नाही. तत्वज्ञानाच्या पातळीवरून ज्ञानदेव मोठे सूक्ष्म वर्णन करतात. मी अर्जुन असा जो शरीराच्या आश्रयानं असणारा भाव तो बाजूला ठेवल्यावर जे एक मीपणाचं स्फुरण अंतःकरणात होत असतं तिथे तो ईश्वर आहे. त्याच्या सत्तेनं सारं काही चालतं आणि त्याच सत्तेनं आपलं वर्तनही होणार आहे हे अर्जुनानं जाणून घ्यायला हवं. ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, लोहचुंबक असतो आणि त्याच्या शेजारी जर लोखंडाचा तुकडा आला तर तो लोहचुंबकाच्या आकर्षणानुसार फिरू लागतो. त्याप्रमाणे विश्वातल्या साऱ्या प्राणीमात्रांच्या ठाई तो ईश्वर आहे आणि त्याच्या सत्तेनं त्या सर्वांचं वर्तन घडत असतं.
ईश्वराच्या सत्तेविना झाडाचं पानही हलत नाही असं एरवीच्या बोलण्यात म्हटलं जातं. त्यातलं सनातन तत्व या ठिकाणी ज्ञानदेवांनी सिद्धांत रूपानं सांगितलं आहे.